चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, मी मागच्या वेळेस तुमच्याशी श्री सप्तशती सप्तशती गुरुचरित्र सार ह्याबद्दल माहिती शेअर केली होती की ते ग्रंथ कोणता आहे, ते ग्रंथाचं पारायण कसं करायचं. तर आज आपण दुसरा ग्रंथ बघणार आहोत. बघा, आपल्या आयुष्याचं सोनं करायचं असेल, आपल्या आयुष्याची जे अडचणी असतील, कोणत्याही अडचणी असू द्या, त्यामध्ये तुमच्या म्हणजे अगदी क्षुल्लक अडचणीपासून अगदी मोठ्या अडचणीपर्यंत आपल्याला बाहेर काढण्याच्या आपल्याला बाहेर का बाहेर काढण्याच्या ज्या सेवा आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत, अगदी बोटावर मोजू शकू आपण त्या तेवढ्या आहेत, पण त्या खूप प्रभावी आहेत. सगळ्यात मोठी सेवा श्री गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्राचं पारायण केलं म्हणजे खरंच खूप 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 प्रभावी आहे. दुसरं म्हणजे नवनाथ पारायण. नवनाथ पारायण म्हणजे तुम्हाला सांगते, संकट नाहीसे होतात, अगदी नाहीसे होतात आणि त्यातनं मार्ग कसा काढायचा हे सुद्धा आपल्याला सांगतात. त्याच नंतर तुम्हाला अजून सांगते, तिसरं म्हणजे भागवत पारायण. भागवत पारायण सुद्धा संक्षिप्त केलं तरीही चालतं, मोठं केलं तर ते अतिउत्तम. तर संक्षिप्त भागवत पारायण किंवा मोठं भागवत पारायण. त्यानंतर त्याच्यानंतरचं म्हणजे त्याच्यानंतर असं मी म्हणणार नाही, पण मी तुम्हाला सांगते की माझ्यासाठी किंवा आपल्यासाठी कोणते पारायण आहे जे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर सर्वात मोठी जी सगळ्या स्वामी भक्तांना आवडते ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. तर ते पारायण कसं आहे, भर आता आजकाल खूप जण करतात म्हणून ते खूप प्रचलित झालेलं आहे, खूप प्रसिद्ध झालेलं आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला सांगते, ज्यांना कोणाला स्वामी चरित्र जमत नाहीये, ज्यांना कोणाला गुरुचरित्र जमत नाहीये, ज्यांना कोणाला नवनाथ भागवत कुठलीही सेवा जमत नाहीये, त्यांच्यासाठी खूप छोटासा ग्रंथ मी आज तुमच्यासाठी आणलेला आहे आणि तो म्हणजे आहे हा संक्षिप्त श्री गुरुचरित्र. संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा खूप छोटा ग्रंथ आहे, पण ह्या छोट्या ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे ना की तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी ज्या आहेत, कुठल्याही प्रकारच्या अडचणी त्या अगदी दूर होतात, इतक्या प्रमाणे दूर होतात ना की तुम्हाला सांगते त्याच्यातनं अगदी अलगदपणे स्वामी तुम्हाला बाहेर काढतात. या संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये तुम्हाला सांगते इतके अनुभव लिहिलेले आहे ना, अगदी मागच्या दोन हजार बावीसाव्या वर्षावर म्हणजे कोणती तरी तेवीस का तेहतीस आवृत्ती बद्दलची तुम्हाला सांगते, आवृत्तीच्या ह्यांनी पंचवीसाव्या तर तेहतीस असं आहे काहीतरी, तर शेवटची आवृत्ती जी आहे हा एकतीसाव्या एकतीसाव्या जी आवृत्ती आहे शेवटची, त्यामधला अनुभव म्हणजे जेव्हापासून सुरुवात झाल्या ह्या झाली ह्या ग्रंथाची संक्षिप्त श्री गुरुचरित्र, तेव्हापासून तर आतापर्यंत दोन हजार बावीस मध्ये जेव्हा ह्याच्या जे ह्याची जी प्र, जी प्रत येत असते त्यामध्ये त्या आवृत्तीमध्ये दर आवृत्तीमध्ये कोणाला कसे कसे अनुभव आले, ज्यांनी कोणी नोंदवून दिले, ज्यांनी कोणी सांगितले त्यांचे ह्यामध्ये आहे. आणि त्यातले एक एक अनुभव मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर, ह्या व्हिडिओ नाही पुढच्या येत्या व्हिडिओजमध्ये शेअर करणार आहे. कारण तुम्हाला सांगते अगदी अर्ध पुस्तक जे आहे ना, हो अर्ध पुस्तक म्हणजे हे अर्धा जो ग्रंथ, ग्रंथामधली मी तुम्हाला सांगते अगदी अर्धी महा इत-, इथपर्यंत बघा. आता अर्धा ग्रंथ म्हणजे एवढा ग्रंथ फक्त अनुभवाने भरलेला आहे आणि एवढाच ग्रंथ आपल्याला वाचण्या एवढा आहे. तर हा ग्रंथ म्हणजे बघा, हा ग्रंथ फक्त सात अध्यायाचा ग्रंथ आहे. तर बघा गुरुपौर्णिमेनिमित्त किंवा तुम्हाला वाटेल जेव्हा तुमच्या आयुष्यात जेव्हा तुम्हाला वाटतंय मला, मला काहीतरी सेवा करायची, मला दत्त सेवा करायची, मला स्वामी सेवा करायची आहे, फक्त सात दिवस घ्या किंवा एक दिवस घ्या, कोणताही दिवस म्हणजे एका दिवसात तर दोन तासात वाचून होईल आणि सात दिवसात रोज एक एक अध्याय वाचला तर अतिउत्तम. अध्याय फक्त सात आहे, यामध्ये मराठी तुम्हाला नाहीये, फक्त अध्याय सात आहे. खूप छोटे छोटे अध्याय आहेत आणि ह्या छोटे छोटे अध्याय वाचून ना तुम्ही तुमच्या आयुष्याच्या आयुष्याचा जो अध्याय आहे इतका सुरळीत करून घ्याल ना की तुम्हाला त्याच्यातनं ज्या काही अडीअडचणी आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्यातनं बाहेर पडायला मार्ग मिळेल. तर तुम्हाला याचं पारायण कसं करायचंय, तर बघा कोणतंही पारायण करतो आपण, पूजा मांडणी तुम्ही साधी सोपी तुमच्या मनाने कशी करा. बघा असं कुठेही लिखित नाहीये की पूजा मांडणी करायलाच हवी का किंवा नाही. बऱ्याचशा ठिकाणी जागा असते, बऱ्याचशा ठिकाणी जागा नसते. त्यामुळे देवासमोर दिवा लावला, उदबत्ती लावली, धूप लावलं आणि पारायणची म्हणजे सुरुवात केली. अगदी हातावर पाणी फूल घेऊन संकल्प केला की मी आजपासून हे वाचायला सुरुवात करते, स्वामी माझ्याकडनं फक्त हे करून घ्या, आता फक्त मी सगळं तुमच्यावर सोपवतीये, असं म्हणून तुम्ही जर का तुमची सेवा केली ना, तुमची सेवा नक्की पूर्ण होणार, नक्की पूर्ण होणार. का तर ती तुमच्या मनोभावाने केलेली सेवा असेल. आणि दिवसाला एक अध्याय जरी वाचला तर सात दिवसात तुमचं एक पारायण होईल. आणि एका दिवसात तुम्ही अख्खा पूर्ण ग्रंथ वाचला तर एका दिवसात एक पारायण होईल. तर याचं असं काही नाहीये की एवढेच पारायण झाले पाहिजे, तेवढेच पारायण झाले पाहिजे. जसं मी मागच्या वेळेस तुम्हाला ह्याबद्दल सांगितलं होतं, ह्याचे दहा पारायण करायचे असतात. व्हिडिओ आहे माग, आत्ताच टाकलाय मागे, बघू शकता. तर त्यामध्ये दहा पारायण महत्वाचे आहे. दहा पारायण केले तर तुम्हाला इच्छित फलप्राप्ती होते. याचं असं काही नाहीये, एक जरी केला, सात जरी केले, कितीही जरी केले तरी काही हरकत नाही. म्हणजे हे अगदी तुम्ही रोज सुद्धा वाचू शकता. रोज जरी वाचलं ना, तुम्हाला सांगते रोज वाचलं जरी तरी तुमच्या आयुष्यात भरपूर बदल तुम्हाला जाणून मिळतील. तर बघा तुम्ही म्हणाल इतके ग्रंथ आहे, कोणतं कोणतं वाचायचं, कधी काय वाचायचं, तर तुम्ही तुमच्या सुडबुद्धीने मी सांगते तुमच्या अगदी तुमच्या डोक्याला काय वाटत असेल, तुमच्या मनात काय चालू असेल, त्या हिशोबाने तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोणती सेवा करावीशी वाटते ती सेवा करा. भरपूर भरगच्च एकाच वेळेस सगळ्या करू नका, कारण काय होतं ना, एका वेळेस एक सेवा केली ना तर आपल्या डोक्यात पण कॉकटेल होत नाही. खरंच आहे, म्हणजे मी तुम्हाला साधा साध्या आपल्या मानवी भाषेत सांगतेय, एका वेळेस एकच सेवा करा. आता तुम्ही गुरु श्री संक्षिप्त गुरुचरित्र करतायत तर फक्त संक्षिप्तच करा, नाहीतर तुम्ही स्वामी चरित्राचे तीन अध्याय पण वाचताय, ह्याचा पण एक अध्याय वाचताय, आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं म्हणून सप्तशती गुरुचरित्र सारचा पण पहिला दिवस आहे, असं करू नका. सगळे पारायण किंवा सगळे ग्रंथ एका वेळेस वाचू शकत नाही, त्यामुळे थोड्या काही गोष्टी घ्या, एका वेळेस एकच ग्रंथ वाचन करा, एका वेळेस एकच पारायण पद्धती करा आणि त्याचं फळ घ्या. कारण जर का हे तुम्ही नित्य नियमाने वाचताय तर काही हरकत नाहीये. हे तुम्ही तीन तीन अध्याय वाचा आणि बाकीची मग करा, हे ही नित्यसेवामध्ये होऊन जाईल. पण सगळेच एकत्र शक्य नाही होणार, त्यामुळे एका वेळेस एकच करा. काही काही जण फक्त ह्याचं सुद्धा, म्हणजे मी सारामृताबद्दल बोलतेय, सारामृताचं पण पारायण करतात, तर ह्या सारामृताच्या पारायणामध्ये सुद्धा तुम्हाला सांगते कोणी कोणी संकल्पयुक्त करतं, त्यामुळे संकल्पयुक्त पारायण सुद्धा तुम्ही काही काही जण थोडे दिवस मग थांबतात, मग परत करतात, अशा पद्धतीने ह्याचं पारायण करू शकतो. पण आज आपण बोलत आहोत आपल्या संक्षिप्त गुरुचरित्राबद्दल, तर ह्याचं पारायण एकाच वेळेस करा. आता पुढच्या येत्या सत्तावीस तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत तुम्ही रोज एक अध्याय जरी वाचला तरी एक पारायण तुमचं होऊन जाईल, आणि शक्य झालं तर रोज एक पूर्ण पारायण केलं तर सात पारायण होतील. तर बघा तुम्हाला कसं जमतंय आणि त्या हिशोबाने तुम्ही नक्की करा. अनुभव काय आले तर माझ्याशी नक्की शेअर करा. तर चला आजच्या व्हिडिओची माहिती एवढीच. व्हिडिओमध्ये अजून काही शंका, अजून काही प्रश्न असतील तर मला नक्कीच विचारू शकता. उद्यापन वगैरे कसे करायचे हे सगळ्या, जसं गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन असतं, नैवेद्य वगैरे करायचं असतं, तसंच करायचं आहे. काही कोणाला बोलवायची गरज नाही, घरच्या घरी नैवेद्य दाखवा, देवाला नैवेद्य दाखवा, सगळ्या घरातल्यांनी प्रसाद घ्या आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा, बाकी काही करायची गरज नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.